संदेसे आते हैं हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है वो पूछे जाती है की घर कब आओगे. काय मंडळी, डोळ्यासमोर अख्खा चित्रपट उभा राहिला ना? अहो राहणारच, कारण बॉर्डर ही फिल्म ज्याने पाहिली नसेल असा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाहीये. आपल्या भारतीय सैनिकांच्या आयुष्यावर आधारित बॉर्डर या फिल्मने भारतीय चित्रपट सृष्टीत असा इतिहास केलाय की या सिनेमानंतर युद्धपटांची लाट बॉलिवूडमध्ये आली होती. बॉर्डरमधले ऍक्शन सीन्स असतील, गाणी, अभिनय आणि एकूण लोकेशन यामुळे हा सिनेमा अनेकांना मंडळी आज सुद्धा आठवतो. या सिनेमामुळे आकाशवाणीवर फौजी भाईयों की फरमाईश पर आज सुद्धा संदेसे आते है हे गाणं ऐकवलं जातं. मुळात हा सिनेमा आता सिनेमा वाटतच नाहीये, तो समोर घडणारा प्रसंग वाटतो. यामुळे इतक्या वर्षांनीही बॉर्डर फिल्मला लोक आवर्जून पाहतात आणि म्हणूनच आज आपण बॉर्डर सिनेमाबद्दल बोलणार आहोत. पण तो सिनेमा कसा बनला याबद्दल आजही अनेकांना मंडळी उत्सुकता आहे, कारण तेव्हाच्या काळात इतका मोठा सिनेमा बनवणं खायचं गोष्टी नव्हती हो. आजही अनेकांना जे जमत नाही ते डायरेक्टर जे पी दत्तांनी तेव्हा करून दाखवलं होतं. आणि त्यावेळी अनेक जण म्हणायचे की युद्धपटात गाड्या, रणगाडे खरे वापरणार की सेट बनवणार, युद्धप्रसंग, विमान हे सगळं कसं मॅनेज करणार? काय केलं हो जे पी दत्तांनी सिनेमासाठी? सगळं सविस्तर पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बॉर्डर सिनेमा म्हटलं की sunny deol, sunil shetty, अक्षय खन्ना, पूजा भट, जॅकी श्रॉफ हे अभिनेते आठवतात. यात प्रत्येक कॅरेक्टरने वेगळी भूमिका निभावलेली होती. मात्र हा सगळा चित्रपट बनवताना या चित्रपटाच्या डायरेक्टरने सर्वात पहिल्यांदा चॅलेंज हातात घेतलं ते म्हणजे या सिनेमामध्ये ज्या कोणत्या गोष्टी वापरलेल्या आहेत त्या जशाच्या तशा वापरायच्या. आणि म्हणूनच रणगाडा खरोखरचा वापरायचा, विमान, सैनिक आणि सगळंच लागणारं साहित्य हे आर्मीचंच वापरायचं असं त्यांनी ठरवलं होतं. आता यासाठी त्यांनी सुरुवातीला आर्मीच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटून कथा सांगितली होती, तिची व्याप्ती सांगितली. मात्र मंडळी, या कथेमागे अजून एक कथा अशी दडलेली आहे की जे पी दत्ता यांचा भाऊ एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तान विरुद्ध शहीद झाला होता आणि लोंगेवाला बॅटल असं त्या युद्धाचं नाव होतं. या तीन हजार पाकिस्तानी सैनिकांविरुद्ध आपले फक्त एकशे वीस भारतीय सैनिक कसे मर्दुमकीने लढले आणि त्यात बॉर्डरचे डिरेक्टर जे पी दत्तांचा भाऊ सुद्धा शहीद झाला होता. तेव्हा ते बॅटल ज्यांच्या अंडर लढलं गेलं ते ब्रिगेडियर चांदपुरी यांनी ही माहिती जे पी दत्तांना दिली होती. यावर तेव्हा जे पी दत्तांनी मला सिनेमा बनवायचा असं सांगितलं, पण पंचवीस वर्ष युद्धाचे सिक्रेट्स हे कुणाला सांगायचे नसतात असा आर्मीचा एक नियम असतो. जे पी दत्तांनी बॉर्डर सिनेमा बनवायला मंडळी पंचवीस वर्ष वाट बघितली होती आणि शेवटी एकोणीसशे शहाण्णवला त्यांना परमिशन मिळाली. परवानगी मिळाल्यानंतर सुरू होतो बॉर्डर सिनेमाचा प्रवास. मात्र जे पी दत्तांनी सिनेमात लोकेशन कोणतं वापरायचं यासाठी त्यांनी राजस्थानमधील जोधपूर आणि बिकानेर हे ठिकाण निवडलं. आता सुरुवातीला या ठिकाणच्या लोकांना युद्धच होतंय की काय असं वाटलं, मात्र नंतर समजलं की इथे तर सिनेमा बनतोय. कारण जे पी दत्तांनी फिल्मी रणगाडे, जीप, बंदुका आणि सैनिक न आणता थेट खरोखरचे रणगाडे, गाड्या, जीप आणि बंदुका आणि सैनिक सुद्धा आणले होते. यातच सगळं वातावरण मंडळी अगदी आर्मी कॅम्प सारखं झालं होतं. सिनेमातील सर्व अभिनेत्यांना सुद्धा त्यांनी आर्मीतील सैनिकांसोबत राहायला सांगितलं होतं. यामुळे सगळे अभिनेते सुद्धा सैनिकांसोबतच जेवायचे, गप्पा गोष्टी करायचे आणि त्यांच्यासोबत शूट सुद्धा करायचे. यामुळे सैनिक कोण आणि अभिनेते कोण हे नंतर तर समजायला सुद्धा मार्ग नव्हता. पण मंडळी, तुम्हाला गंमत माहिती आहे का होय की जे पी दत्तांनी सुरुवातीला या फिल्मसाठी सगळ्या मोठ्या कलाकारांना बॉलिवूडच्या घ्यायचं ठरवलं होतं. पण त्या कलाकारांनी मंडळी ही फिल्म मल्टी स्टारर असल्याने सगळ्यांनी नकार दिला. पण तरीही जे पी दत्तांनी हार मानली नाही. त्यांनी थेट सनी देओल, अक्षय खन्ना, जॅकी श्रॉफ यासारख्या तेव्हाच्या मधल्या फळीतील कलाकारांना घेऊन शूट चालू केलं. सुरुवातीला अनेकांना असं वाटलं की सिनेमा बिग बजेट आहे, तेव्हा दहा कोटीत सिनेमा हा बनला होता. खरं तर एवढा बिग बजेट सिनेमा म्हटल्यानंतर तो चालण्याचंही मंडळी टेन्शन सगळ्यांनाच असतं. पण हे आवाहन जे पी दत्ताने आणि प्रोड्युसरनी चांगल्या रीतीने पेलून दाखवलं आणि चित्रपट सुद्धा मंडळी गाजवला. मंडळी, यातलं संदेसे आते हे हे गाणं अनु मलिकने तर फक्त सात मिनिटात बनवलं होतं असं जे पी दत्ता सांगतात. आज मंडळी हेच गाणं इतकं गाजतंय की आज सुद्धा फक्त एफ एमच नाही तर आकाशवाणीवर तर नेहमीच फौजी भाईयों की पेशकशमध्ये हे संदेसे आते हे हे गाणं येतच असतं. अगदी चित्रपट बनवताना डिरेक्टरचा कस सुद्धा लागलेला असतो. एवढा तामझाम, त्या रणगाडे, जीपला लागणारे डिझेल, मेंटेनन्स, सैनिक, खरोखरच्या गन्स या सगळ्यांची काळजी जे पी दत्तांनी घेतली होती. त्यामुळे हा सिनेमा अनेकदा चर्चेचा विषय ठरत असतो. अनु मलिक सारख्या संगीतकाराने दिलेलं संगीत तर अगदी श्रवणीयच आहे. जावेद अख्तर यांच्या शब्दाला अनु मलिकने दिलेलं संगीत काबिले तारीफ आहे. यात मंडळी जेव्हा आकाशात विमानाचं शूट घ्यायचं होतं तेव्हा हा सीन शूट करताना विमानाच्या स्पीडला तेव्हा कॅमेरा फिरवणं हे जे पी दत्तांनी अगदी अवघड काम त्यावेळी लीलया करून दाखवलं. बॉम्ब फेकणे, गाड्या उडवणे, सैनिकांचे शहीद होणे यासारखे सीन करताना अनेकदा सीन संपल्यावर कुणाला लागले का हे पाहायला सगळे पळत त्या सैनिकांजवळ जायचे. आत्ताच्या जमान्यात व्हीएफएक्सचा वापर होताना तेव्हा बॉर्डर सिनेमात सगळे ऍक्शन सीन हे आहेत असे मंडळी शूट झाले होते. यामुळे कोणतेही तंत्रज्ञान न वापरता हा सिनेमा तेव्हा शूट झाला होता. आता यातच मंडळी कधी कधी तर डिरेक्टरने आदेश देण्यापूर्वीच सैनिक पळत यायचे, रणगाडे आधीच पुढे यायचे. यामुळे होणारा सेटवरचा एक वेगळा विनोद त्या गंभीर वातावरणात सुद्धा सगळ्यांना हसवायचा सुद्धा. अगदी कितीतरी वेळा सैनिकांना काही ऐकू गेलं नाही तरी ते तिथंच थांबायचे आणि आपल्याला पुढे यायची ऑर्डर दिली आहे हे त्यांच्या अगदी उशिरा लक्षात यायचं. आता यामुळे शूटमध्ये हास्याचे फवारे सुद्धा उडायचे. त्यातच कधी गाडी बंद पडली तर शूट लांबलं जायचं. अनेकदा रात्री दहाला चालू होणारं शूट अगदी रात्री बारा एकच्या पुढे, दोनच्या पुढे कधी कधी चालू व्हायचं. यामुळे होणारा वेळ आणि रात्रभर होणारे जागरण यात अभिनेत्यांसह सगळेच जागे राहायचे. यातच खरे सैनिक जास्त प्रमाणात शूटमध्ये असल्याने अभिनेत्यांनाही त्यांच्यासारखं रुटीन बनवलं होतं. दिवसा कडाक्याचं ऊन आणि रात्री थंडी याच्या सगळ्यांचाच कस लागायचा. पण मंडळी हा सिनेमा जेव्हा शूट झाला यानंतर थिएटरला यायला काही महिने होतेच आणि जेव्हा हा सिनेमा रिलीज झाला त्यानंतर मात्र कितीतरी लोक हा सिनेमा पाहताना थिएटरमध्ये भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, जय हिंद असं म्हणत शेवटाला रडत सुद्धा होते. यातल्या गाण्यांना तर लोक आजही गुणगुणत असतात. दहा कोटीत तयार झालेल्या ह्या मंडळी सिनेमाने तेव्हा पासष्ट कोटीचा व्यवसाय केला आणि सगळ्या बॉलिवूडला चाट पाडलं होतं. कारण युद्धपट बनवणं फार अवघड गोष्ट असते. या सिनेमाची अशी ही एक आठवण आहे मंडळी, ती म्हणजे हा सिनेमा जेव्हा रिलीज झाला तेव्हा दिल्लीच्या एका थिएटरमध्ये आग लागल्याने साठ लोक मृत्युमुखी पडले होते. आता या आगीचं कारण जनरेटरवर लोड आल्याचं सांगितलं जातं, ज्यामुळे तिथं आग लागली आणि त्या आगीतून बाहेर पडणं लोकांना शक्य झालं नाही. या घटनेची कटू आठवण आजही अनेकदा काढली जाते. पण मंडळी, आधी सांगितल्याप्रमाणे या सिनेमाचं शूटिंग राजस्थानमध्ये झालं होतं. त्यामुळे राजस्थानसारख्या गरमीमध्ये शूट करणं, रात्रीची कडाक्याची थंडी, रणगाडे चालवणं, अभिनेत्याने त्याचं प्रशिक्षण घेणं आणि एकूणच सिनेमा मेकिंग यात खूप वेळ जात असतो. मात्र बॉर्डर सिनेमाने सगळे अडथळे मोडत एक मेसेज असा दिला की युद्धपट मंडळी असाही बनू शकतो. मंडळी, यातल्या डायलॉग्स तर सांगायलाच नको, आजही हे डायलॉग प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत असतात. सनी देओल असो, सुनील शेट्टी असो किंवा जॅकी श्रॉफ, सुदेश बेरी, अक्षय खन्ना, तब्बू, पूजा भट या सगळ्यांचाच मंडळी अभिनय अगदी काबिले तारीफ होता. चित्रपट पाहताना आज सुद्धा भारत माता की जय आवर्जून म्हणावंसं वाटतं. सनी देओलने तर ज्या पद्धतीने मेजर कुलदीप साकारला होता ते पाहून अनेक जण आजही तो सिनेमा परत पाहत असतात. सगळ्यांचीच कामे यात चांगली झाली होती. आणि जे पी दत्तांचा भाऊ एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात शहीद झाल्यावर त्या तीन हजार पाकिस्तानी सैनिकांना कसं एकशे वीस भारतीय सैनिकांनी धूळ चारली यावर मंडळी हा सिनेमा आहे. हा सिनेमा बनवण्यासाठी जे पी दत्तांनी त्यांच्या आयुष्याची पंचवीस वर्ष वाट पाहिली, पण त्यांच्या वाट पाहण्याचं फळ त्यांना चांगलंच मिळालं, कारण या सिनेमाने इतिहास घडवलाय. आता तर या सिनेमाचा मंडळी सिक्वेल सुद्धा येतोय. बॉर्डरचा पुढचा भाग border टू सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येण्याच्या तयारीत आहे. यामुळे पुन्हा एकदा जे पी दत्तांची जादू सनी देओल आणि बाकी कलाकारांना घेऊन ही पाहायला मिळेल. तर मंडळी, ही होती बॉर्डर सिनेमा कसा बनला याची स्टोरी. भारतीय सिनेमात बॉर्डर सारखे सिनेमेही बनत असतात आणि लोक त्याला चांगला प्रतिसाद सुद्धा देतात. मंडळी, हा सिनेमा जे पी दत्तांनी बनवून त्यांनी त्यांच्या भावाला श्रद्धांजली दिली होती. तेव्हा मंडळी, बॉर्डरच्या या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही हा सिनेमा पाहिला आहे का? तुम्हाला हा सिनेमा कसा वाटतो? कमेंट करून आम्हाला निश्चित सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर का हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर विशेष भारी एफ बी या फेसबुक पेजला आमच्या फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.